नागपंचमी विशेष अशा ज्वारीच्या लाह्या बनवलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता लाह्या किती सुंदर अशा ह्या झालेल्या आहेत. हे पहा, अगदी टपोऱ्या दाणेदार अशा मस्त झालेल्या आहेत आणि अगदी नागपंचमीसाठी विशेष अशा ह्या लाह्या लागतातच. तर फक्त नागपंचमीसाठीच नाही तर येणाऱ्या आता आपल्या सर्वच सणांसाठी आपल्याला ह्या लाह्या लागतातच. तर त्यासाठी अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही छान अशा ह्या लाह्या बनवू शकता. तर जोंधळ्यांच्या लाह्या म्हणू शकतो किंवा ज्वारीच्या लाह्यासुद्धा काही ठिकाणी म्हणतात. तर अगदी मार्केटमध्ये पाहायला गेलं तर जे पॅकेट मिळतात ना, तर ते पॅकेट अगदी नरम आणलं तर नरम झालेले असतात, म्हणजे आपल्याला अगदी ते घरात खाण्यासारखे नसतात, अगदी नरम पडलेलं असतं म्हणजे खाण्याच्या लायकीचे नसतात. कारण आपण तर हे पहा, इथे हे जे ज्वारीचे दाणे येतात ना, तर ते अगदी टपोरेसुद्धा असतात, म्हणजे यासाठी वेगळेसुद्धा येतात, पण मी काही वेगळे आणलेले नाही आहेत. तर मी आपल्या घरात आपण जे ज्वारीची भाकरी बनवायला किंवा थालीपीठ वगैरे बनवायला जे लागतात तर तेच आणलेले आहेत. हे पहा, म्हणजे अगदी घरात आहेत तर मी त्याच वापरणार आहे. चला तर आता यापासून आपल्याला लाह्या बनवायच्या आहेत. तर 1 वाटी ज्वारीपासून आपण भरपूर लाह्या बनवू शकतो. आणि ह्या आता अगदी आपल्याला सणवार सुरू होतात तर दिवाळी म्हणा, दसरा म्हणजे आपल्याला ह्या लागतातच. आणि तुम्ही एकदा ह्या अशा प्रकारे लाह्या बनवून ठेवल्या तर तुम्ही अगदी 6 महिन्यापर्यंत ह्या वापरू शकता, फक्त तुम्ही त्या व्यवस्थित ठेवायला हव्यात. चला तर आता ह्या आपण मी इथेही 1 वाटी दाणे घेतलेले आहेत. तर यामध्ये काही असे दाणे खराब असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अगदी छान आहेत, फक्त यामध्ये काही असे कुचके असतात, म्हणजे हे पहा अगदी हे असे खराब झालेले असतात, तर हे काढून टाकायचे आहेत, कारण हे दाणे फुटले सुद्धा जात नाहीत. तर हे पहा, चला तर <clears throat> इथे मी यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. हे पहा, तर आता आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. अगदी 2 पटीने तुम्ही पाणी घातलं तरी चालेल आणि झाकण ठेवून याला एक उकळी करून घेऊया. तर हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता हे जे ज्वारीचे दाणे आहेत तर ते यामध्ये आपण घालून घेऊया आणि अगदी 2 मिनिटासाठी आपल्याला याला उकळ घ्यायची आहे. तर आपल्याला खूप जास्तसुद्धा याला उकळवायचं नाहीये. हे पाहू शकता तुम्ही, अगदी फक्त 2 मिनिटं पाण्याला छान उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा अगदी दाणा याचा असा टपोरा होतो. आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये. आता गॅस बंद करायचा आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवून हे 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. तर हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत.
आणि आता आपण हे यामधलं पाणी काढून घेऊया. तर हे पहा, गाळणीमध्ये मी हे पाणी काढून घेते. तर दाणा कसा टपोरा असा झालेला आहे. तर हे पहा, यामधलं पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे आणि आता आपल्याला एक कॉटनच्या कपड्यावर हे पसरून, तर हे आपण अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यावर पसरून घेऊया. आणि हे आपल्याला अगदी 7 ते 8 तास, म्हणजे तुम्ही जर हे दुसऱ्या दिवशी बनवायचे असेल तर रात्री अशा प्रकारे हे सुकून घेऊ शकता. अगदी 7 ते 8 तासामध्ये छान असे हे होतात. यामधलं पूर्ण मॉइश्चर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते रात्रभर ठेवलेले होते आणि आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता दाणे किती. आता याच्या लाह्या कशा फोडायच्या ते पाहूया. तर आपल्याला असा जाडसरच हा पॅन घ्यायचा आहे. एकदम पातळ पॅन घेऊ नका, नाहीतर मग त्यावर आपले जे लाह्या आहेत त्या करपू शकतात. आणि असा हँडलवाला घ्या म्हणजे तुम्हाला. चला तर मग आता आपण अगदी थोडासा गरम करून घेतलेला आहे आणि आपण यामध्ये जेवढे बसतील त्या प्रकारे अशा प्रकारे हे टाकून घेणार आहोत. यावर असं आपल्याला कॉटनच्या कपड्याने हे अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखे असे फिरले जातात. हे पहा, आणि खूप जास्त आपल्याला घालायचे नाहीयेत. तर तुम्ही अशा प्रकारे हे हँडलला पकडून सुद्धा अशा प्रकारे करू शकता, म्हणजे करायला सुद्धा इझी होतात. तर हे पहा, तडतडायला लागलेले आहेत. तर आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे अंगावर उडणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित असे हे होतात. हे पहा, तर आपल्याला ह्या ग्लासमधून दिसतात सुद्धा. अगदी थोडा वेळ तुम्ही अशा प्रकारे हे हँडलला पकडून हे फिरवू सुद्धा शकता. हे पहा, जोराने हे तडतडतात, पण मग जर ओपन ठेवलं तर डोळ्यावर वगैरे उडू शकतंय, म्हणून ही काळजी घ्यायची आहे तुम्हाला. तुम्ही पाहू शकता किती छान अशा आपल्या ह्या लाह्या फुटतायत. आणि आपण या पहा, याचं तडतडणं कमी झालेलं आहे. आणि आपण आता पाहूया, अगदी एखादा दुसरा हे असेल तर तो तडतडतोय. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे झालेले आहेत. हे पहा, काढून घेऊया. तर हे पहा किती सुंदर असे आपले हे लाह्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही तर हे पहा किती सुंदर झालेले आहेत आणि अगदी कमी असे हे यामधले हे दाणे राहिलेले आहेत. आता आपण अगदी एकच वाटी केलेले आहेत. हे पहा, फक्त एवढेच हे दाणे निघालेले आहेत. तर खूप जास्त प्रमाणात तुम्ही करणार असाल आणि अशा प्रकारे राहिले तर ह्याचं सुद्धा वेस्टेज न होता तुम्ही हे भाजलेलेच असतात तर मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही याची पेज पिऊ शकता. अगदी लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा अगदी छान असं होतं, म्हणजे हे सुद्धा तुमचं वेस्टेज जाणार नाही. आणि तुम्ही पाहू हे पहा, अगदी एक वाटी आपल्या ज्वारीपासून एक बाऊल एवढ्या आपल्याला ह्या तयार झालेल्या आहेत.